कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
शांता घालून पद्मनाभ बामचुरीच्या महागणपती. आज मला वाटतं इकडे काहीतरी प्रोग्राम दिसतो.
प्रोग्राम नाही, हे गणपती बाबा गणपती बाप्पा बसले आणि यायना पहिलाच सप्ताह जाहीर करणार, पण ते म्हणजे गणपतीतच करू.
काय इड
सप्ताह आहे, सप्ताह.
कोणाचा बसताय?
अरे सप्ताह आहे. खिचडी खाल्ल्यामुळे गेला ना आवाजाचा झाला तारपाडा. बरं गुरु महाराज, बरं झालं आमच्या गावात सप्ताह बसला.
हा,
तुम्ही येणं केलं, आता देवपूजा तुमची झाली, चला चहा पाणी घेऊ, आपल्या घरी जाऊ.
चहा पाणी घ्यायला काय वाचताय?
काय?
आताच पखोदन मी एक एक पॅक पेलो इकडे आलो.
म्हणजे प्याका प्यायला लागला का तू?
अरे मूर्खा नालायका बिगर शेपटाच्या गाढवा, पॅक म्हणजे दारू नव्हे.
मग
आता आमची दिंडी निघती, ती पखोत वाजते, आम्ही वाटणं ज्ञानबा तुकाराम म्हणतो. कोणी पंक्ती देतात, कोणी बुंदी देतं, कोणी शिरा देतं, कोणी बालुशाही देतं. आता मग पाहिलं ना तुम्ही इकडं, केळी, खिचडी, आमटी, शेंगदाण्याची असं खाण्यात येतं.
हा
मग वातळ खाण्यात आला म्हणून मग माणूस काय करतो, बिगर पाण्याचा सोडा पितो, म्हणजे गॅस खतम होतो, त्याला आम्ही सोडा म्हणतो.
अरे मग त्याला थम्सअप म्हण ना.
आज तो तुला लेकराला काय कळत त्याच्यात सोडा म्हणजे काय?
त्याच्यामुळे लोक उभे राहिले आज.
हा या या, नाही नाही, तुम्ही काय सावध राहायचे नाही, तुम्ही आजगिरावानी इकडे बसा, बेऊ नका, तुम्ही या इकडे या माऊली.
जरशी बस 10-5 मिनिटं पहा, थोडे आम्ही लई लांबून येले महाराज. बरं मी काय म्हणतो गुरु महाराज, नाही चहा पाणी पिती, चला आपल्या घरी जाऊ, दोन दोन घास जेवण करू.
हा नका नाही जेवायला काय वासना आहे.
हा
आता सिस्टमवाले आम्ही दोघे जण सुकी मटण पोळी खाऊन आलो.
पोटवाश्या मटण पोळ्या खातो.
हा अरे आमचा धंदा काय असतो, शांता घालून पद्मनाभ ममसुरेचे महागणपती पूजन करीशे. आजची एकादशी आहे, उद्याची द्वादशी आहे. कोणी बाई आम्हाला गहू देतं, कोणी बाई तांदूळ देतं, कोणी बाई कुळी देतं. एका बाईनी मड दिले, मस्त घरी गेलो, फुगेरावानी भिजू घातले, फडक्यामध्ये टांगून दिले, सकाळपर्यंत त्याला मोड आले, मस्त मसाला टाकून सुकी मटण पोळी खाऊन आलो. काही चुकलं का भाऊ? हे लगेच तिकडे घुसा त्या.
अरे मग मटणाच्या घुगऱ्या म्हण ना त्याला,
आपण काय वावरत नाही आता बिट्या काढायला.
मटण पोळी. हा बरोबर जमलं गाडचं तुला.
हा का रे हयात माय बाबा हया,
का हो बामन बाबा बलबल तेच बोलता,
तुमच्या बापाचे भाई काय
तुमचे बाप आमची माय एकच आहे,
हे कायशे बोलू नको,
निर्गुणापासून अवघे झालो,
निर्गुण तुला काय ठावे,
आत्मस्वरूप शोधून पावे,
अंगाला धक्का लावे.
आता काय झालं?
मी आत्ताच आंघोळीची गोळी घेतली, निकडं आलो.
आता वांगुळीच्या गोळ्या मिळायला लागल्या का?
अरे मग आता खोकल्याच्या गोळ्या, पोटदुखाच्या गोळ्या, डोकं दुखाच्या, आंघोळीच्या काम नको. मेडिकल पेटून देऊ ना जरा. पेपर वाच, गाव गाव काय धिंगाणे चालले महाराज.
हा.
लोक बाजूवर आंघोळी करतात, खाली बघुलेत पाणी धरत्या धुणं धुत्या.
आणि गोळी घेतल्यावर?
अरे नको तांब्या, नको टायल, नको बादली, एक गोळी घेतली की तुका म्हणे ओके.
हा, बरोबर आहे. आत्मस्वरूप
बघतो ने म्हणे ना, प्रयत्न करिता कन रगडिता वाळू थुन भजे पडे.
तो बापाला पाडले ते पाहिजे.
अरे याला कळत नाही. 1972ला दुष्काळ पडला, तेव्हा तू लहान होता.
74ला.
दुष्काळ पडल्यानंतर इडले सरपंच फार हुशार, गावात लोकांना घर गटरीचे काम, संडासचे कामं देतात, फार हुशार. 1972ला दुष्काळ पडला, 4-5 गडी होते, पण त्यानं ते बसवले, कारण 800 द्यायला पैसा राहिला नाही.
हा.
मग त्यानं काय ठरवलं, आपण कुठेतरी पोट भरायला जाऊ, म्हणजे मुंबईला.
हा, लांब जाऊ.
जसे इडून निघले तसे रेल्वे स्टेशनला गेलो.
हा.
आम्ही तिकडून आलो, म्हणलं राम राम सरपंच, कुणीकड?
हा.
म्हणे मुंबई. मला म्हणे तुम्ही कड, म्हणलं मी मुंबई. ते म्हणे काढा तिकीट, म्हणलं मी तर फुकट.
हा.
त्याला म्हणलं तुम्ही काढा तिकीट, ते म्हणते मी चकट फू.
दोघांचं सारखंच झालं.
दोघाही सारखंच, दोघं बसले.
हा.
जरी टीशी आलं तर संडास मोकळा आहे का हो?
हा, बिन टिकटी ना त्याच्यामुळं.
जशी गाडी निघली भाऊ, डायरेक्ट दादर टिटीच,
हा. अरे टिटी नाही बावळ्या, इटी म्हण.
त्याच्या खालतूनच टिटी. यांना अजून मुंबईला गेलाच नाही वाटता.
असं ना असं.
आता गाव सरपंच चालेल मंडळी, त्यांना वाटलं आता काय धंदा करावा, काय धंदा करावा. श्रावण महिना चालू, धोधो पाऊस चालू, मोठ्या मोठ्या बिल्डिंगचे कामं चालू.
हा.
आता त्यांना डोकं चालवलं, मोठे मोठे बिल्डिंगला पाऊस चालल्यानंतर आखी वाळू वगळून जायची, कुठं जायची ती गटरात.
गटारात.
त्यांना डोकं चालू, एक ढापा काढला, मा मुंडकं धर तसं सोडलं.
हा.
मला म्हणे हरिभाऊ जशी वाळू मिळेल हातात तेवढी वर काढ. मी धरवंजूळ टाकवर, धरवंजूळ टाकवर.
थांब थांब थांब, तुझ्या अंगाला धक्का लावला तर तुला इंटाळ झाला, तो तीनदा थुका लावला बेबीला. त्या गटारात घुसला कसा?
तुला अक्कल नाही इड, फक्त 4-5 साबणीच्या आंघोळी करता का हो? लक्ष भिक्ष अमकी दमकी. मुंबईला 342 साबणी, त्याच्यावरून गंगा साबण आहे, काय दोष राहिला भाऊ त्याच्या.
गंगाच्या कडाला त्याच्यामुळं गंगा साबण जोडी त्याला. बरोबर आहे.
आता ती गंगा साबण मग काय धरव, मग 3 टोकऱ्या वाळू काढल्या.
हा.
5 रुपयाप्रमाणे किती पैसे झाले?
15 रुपये झाले.
5 रुपयाचा ब्रेड घेतला, 5 रुपयाचा वडा घेतला, 5 रुपयाचे भजे घेतले. प्रयत्न करिता कनरगडिता वाळू थून भजे पडे.
हा, नसती वाळू वाहिली तर भजिया आली असते का?
फुकटले.
बरोबर आहे का नाही? बरं ते आत्मस्वरूप सांगा ना.
हे काय बघतो ना आता इकडे.
शांताघरं पद्मनाभं सुरेशं महानांगनाथ राम सीता केला नमस्कार. काय बोले रघुवीर मातुचे कुमार थोडस पाणी प्यायला पाणी द्या.
ए, काय पाणी द्या आणि काय लगेच लागला दम तुला लगेच. आत्मस्वरूप सांग.
अरे बघतो खाली संस्कृत आहे हे काय. वसुदेव सुतम देवम कंस चाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु फलस्तम जातम द्वारावतम नवम प्रमुणाय भूतम संभूतम अमिताभ बच्चनम धर्मेंद्रम हेमा मालिनी राजेश खन्नम खतनम.
खाता ना या नटानटीमुळेच पाऊस लांबला.
काय झालं?
अरे बहुत बहुत बच्चे नमकाला जोडा इथं बाबा.
अरे अरे तुला अक्कल नाहीये. आपल्या बोली बच्चन वाटी शाही शास्त्र 18 पुराण वाचून फेकलं पाहिजे. त्याला आम्ही बोली बच्चन म्हटलेलं आहे. तुम्ही अमिताभ बच्चन आडवा घालता म्हणून तुमचा ढेकूळ भिजत नाही.
कळला का बच्चांचा अर्थ? धर्मेंद्र.
धर्मेंद्र म्हणजे आपल्या पाची बोटन धर्म केलं पाहिजे, आंधळे पांगळे जेवू घातले पाहिजे, नसलेलं अन्न दिलं पाहिजे, अशा कार्यामध्ये भाग घेतला पाहिजे, वरंगणे दिले पाहिजे, त्यालाच म्हणतात धर्मेंद्रम.
हा बरोबर आहे. सप्त्याला वर्गणी दिली पाहिजे, अशा कार्यात भाग घेतला पाहिजे. मग पाहिलं कसं पंक्तीला लोक रपा रप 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 वाडी सुटले. मला शब्दाला हाय किती क्या बघवलेत अजून. मी इतका खाल्ला तर मला लगेच फटकन आवाज बसला.
बसू द्या.
बरं मी काय म्हणतो, ती यमा मालिन
हा. हेमा मालिनी म्हणजे आपल्या मनाला हिंमत धरून माळा घाला. हे म्हणजे हिंमत, मालिनी म्हणजे माळ. आपण कसं म्हणतो, हे मटण खाऊ नको, दारू पिऊ नको, खानदेशमध्ये म्हणतात हो पोऱ्या काय कर रे ना तठे माय घाली ना,
असे म्हणतात. ते राजेश खन्नम खतनम.
राजेश खन्नम खतनम म्हणजे राजा पदाधिकारी जरी झाला, सायकल पासून मोटरसायकल, मोटरसायकल ट्रॅक्टर, ट्रॅक्टर पासून टाटा सुमो, याचे मुंडके मोड, त्याचे मुंडके मोड, याचे भांडणं लाव, फौजदारला धाब्यावर पार्टी दे, येता येता ऍक्सिडेंटमध्ये कुकू चिकू, राजेश खन्नम खतनम. म्हणजे नाथ महाराज सांगता अनितीने कोणाचा प्रपंच कमू नका, तुला याला जाणार नाही. आत्मस्वरूप आम्हा कळेना, आमचं पंचांगण आम्ही गुंडाळून घेणार.
आत्मस्वरूप तुम्हा कळे ना, या संत मंडळीशी शरण जाना.
संताची शरण गेले आणि काय होते?
लक्ष 84चा फेरा चुकतो.
हे ज्ञान तुला कोणापासून प्राप्त झाले?
ज्ञानदेव म्हणे निवृत्ती प्रसाद कळू आले. हयात माय बाप हया, हयात माय बाप हया,
हयात माय बाप हया, हयात माय बाप हया,
ए हयात माय बाप हया, हयात माय बाप हया.
हयात माय बाप हया.